भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. इथं उपस्थित प्रधान मुख्य वनसंरक्षक वनसंरक्षक श्री शैलेश टेंभुर्णीकर, इथं उपस्थित शोमिता विश्वास मॅडम, श्रीनिवास रेड्डी, विकासजी गुप्ता, श्रीनिवास राव, संजीव गौड, ऋषिकेश रंजन, अशोक खडसे, एन आर प्रवीण, जितेंद्र रामगावकर, श्री रमेशजी, श्रीमती पियुषा जगताप आणि कोणाचं नाव सुटलं असेल अधिकाऱ्याचं तर राग मानू नका, ज्यांनी कागद घेऊन दिला त्याचं नाव नंतर सांगतो. मी सर्वप्रथम सर्व नवनियुक्त वनसेवेत येणाऱ्या माझ्या युवक मित्रांचं व माझ्या बहिणींचं मी मनापासून वनपरिवारामध्ये स्वागत करतो, सदिच्छा देतो, शुभकामना देतो. खरं तर आपण एका विभागात नोकरीचा आज आदेश घेतला नाही, तर हा तुमचा माझा परिवार आहे. आम्हा सर्वांना एकत्र येऊन या ईश्वरीय कार्यामध्ये आपला वाटा उचलायचा आहे. खरं तर आपल्याला प्रमाणपत्र देताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि हेही खरं आहे की आता अठ्ठावन्न वर्षापर्यंत तुमचं जीवन सुरक्षित झालं. खरं तर मलाही तुमचा हेवा वाटत होता, कारण आमचं जीवन दर पाच वर्षांनी त्याचं नूतनीकरण केलं नाही तर आम्ही कधी अडचणीत येऊन सांगता येत नाही. पण तुम्ही मात्र आता वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत सुरक्षित झाला आहात. आणि जेव्हा आमचे टेंभुर्णीकर आकडेवारी देत होते तेव्हा मी सहज हिशोब केला की पाच लक्ष पन्नास हजार विद्यार्थी विद्यार्थिनींनी ही परीक्षा दिली. दोन हजार चारशे सतरा एकूण पद आहे. म्हणजे तुमची प्रत्येकाची नियुक्ती याचा जर भागाकार केला तर दोनशे बावीस पॉईंट पंचावन्न तरुण तरुणींच्या मागे तुमची नियुक्ती झाली आहे. म्हणजे थ्री इडियट चित्रपटाच्या त्या डायलॉग सारखं की दोनशे बावीस लोकांना धक्का देऊन तुम्ही या वन विभागामध्ये सेवेसाठी तुम्हाला नियुक्तीपत्र दिलं आहे.
तुम्ही तुमची क्षमता सिद्ध केली, परिश्रम केले, कष्ट केले, अभ्यास केला, मनापासून वनात सेवा करण्याची इच्छा आणि संकल्प तुमच्या मनात होता. आणि आमचे पी सी सी एफ साहेब श्री टेंभुर्णीकर किंवा शोमिता विश्वास यांनी जे सांगितलं, खरं तर चांद्यापासून मांद्यापर्यंत, सिरोंच्यापासून सावंतवाडीपर्यंत आणि भामरागडपासून रायगडपर्यंत आमच्या सर्वांचा एकच प्रयत्न होता की ही परीक्षा अतिशय पारदर्शकपणे व्हावी. कुठेही या परीक्षेच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होऊ नये. आणि यासाठी या मंचावरील सर्व अधिकारी व इथं उपस्थित त्यांची सर्व टीम, सहकारी, कर्मचारी, अधिकारी यांचं मी कौतुक करेन की धावताना कुठं पाणी नव्हतं एवढी जर तक्रार सोडली, प्यायचं पाणी नव्हतं एवढी तक्रार सोडली, तर एकही तक्रार ही आमच्यापर्यंत आलेली नाही. हा माझ्यासाठी तरी विभागाच्या कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा अभिमान वाटावा असं कार्य हे वन विभागाने केलं. आणि म्हणून या ठिकाणी या सर्व पी सी सी एफ पासून आमच्या सोमिता विश्वास पासून सर्वांची नावं जरी घेऊ शकलो नाही तरी त्या सर्वांचं कौतुक करेन. अतिशय पारदर्शकपणे कुठेही कोणताही गैरव्यवहार होणार नाही याची काळजी घेत. खरं तर माझा नेहमी प्रयत्न असायचा की मोठ्या प्रमाणावर अशा परीक्षांच्या वेळी फसवणूक होते, कुठंतरी लोकांना चुकीची माहिती दिल्या जाते. आणि आमच्या प्रधान सचिवांना मी नेहमी वर्तमानपत्रातून आग्रहपूर्वक या संदर्भातल्या प्रेस नोट देण्याचा आग्रह करायचो की कोणीही या मायाजालमध्ये फसता कामा नये. आणि आज आपण इथं आपली एकूणच गुणवत्ता सिद्ध करून इथं आलात, पण तरीही मी एका गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो की इतर विभागामध्ये सेवा देणं आणि वन विभागामध्ये सेवा देणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. जसं डॉक्टरला इतर प्रोफेशनच्या बरोबरीने आपण मानत नाही, डॉक्टरला आपण देवाचा अंश मानतो. आणि त्याचं कारण असं आहे की ज्या देवानी मनुष्याला जन्म दिला त्याच्या देखभाल त्याची निगा हे डॉक्टर करतो. तसंच तुमच्यावर सुद्धा हीच जबाबदारी आहे की वन विभागाची सेवा करणारा यालाही देवाचा अंशच आहे, कारण ईश्वराने निर्माण केलेल्या सृष्टीची सेवा करण्याचा अधिकार तुम्हाला प्राप्त झाला आहे. ज्या काही भौतिक संसाधन आहे, मी वनमंत्री झाल्यानंतर विभागामध्ये भौतिक संसाधनाच्या साठी नेहमी आग्रही राहिलो. आर एफ ओंना गाड्या नव्हत्या, गाड्या दिल्या. या ठिकाणी उत्तम क्वार्टर्स असावे अशा व्यवस्था केल्या आणि या ती कॅम्पामधून सुद्धा आम्ही उत्तम क्वार्टर्स व्हावे. इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा कधीतरी मनात भाव यावा की मी वनविभागाची परीक्षा का दिली नाही, असं एकदा नव्हे शंभरदा वाटावं, अशा भौतिक संसाधनं आपण उभी करतोय. मी आठ दिवसापूर्वी इथं ऋषिकेश रंजन आहे धुळ्याचं कार्यालयाचं लोकार्पण केलं आणि आश्चर्य आहे की मला कमीत कमी दहा नेत्यांची फोन आली की वन विभागाचं कार्यालय इतकं सुंदर असू शकतं. मी या अगोदर माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी नागपूर कार्यालयाचं आपण लोकार्पण केलं. आता आपलं नांदेड कार्यालय होत आहे, नाशिक कार्यालय होत आहे, ठाणे कार्यालय होत आहे, गडचिरोलीच्या साठी आपण कार्यालयाची निर्मिती करतोय, चंद्रपूरमध्ये वन भवन ताडोबा भवन होत आहे आणि जेवढ्या गाड्या अजून आपल्याकडे अनुशेष होतात त्याचाही आदेश आपण घेतलेला आहे. भौतिक संसाधनामध्ये वनविभाग कुठेही कमी असू नये यासाठी आपण प्रयत्नशील तर निश्चित आहोत, पण भौतिक संसाधनांनी आपला संकल्प, आपलं ध्येय, आपलं उद्दिष्ट पूर्ण होऊ शकत नाही. कधीतरी एका वर्तमानपत्रामध्ये एखादी लेख लिहिला आणि त्या लेखातलं ते वाक्य हे बारा चौदा वर्षापूर्वी कधीतरी मी सामान्य आमदार होतो तेव्हा वाचलं होतं. तो वाक्यात असं लिहितो की तापामध्ये काम करतात, तापामध्ये जो काम करतो तो शेतकरी आणि ज्याला कामाचा ताप येतो तो सरकारी कर्मचारी. ते वाक्य मनाला लागलं. मला वाटतं की हे वाक्य खोटं ठरवण्याची जबाबदारी ही वन विभागाच्या कर्मचाऱ्याची आहे.
काम कसं करावं तर योगी अरविंद म्हणायचे, जो भी काम करो वो ईश्वर की अर्चना समझ को करो. जूता भी पॉलिश करना है तो ऐसा चमकाओ कि हम अपने चेहरे को उस जूते के पॉलिश में देख सके. तुम्ही काम करताना मनामध्ये हा भाव ठेवा की ही देवानी आपल्याला एक विशेष जबाबदारी दिली. खरं तर अनेकदा मी वित्तमंत्री होईपर्यंत मलाही वाटायचं की आपल्या महाराष्ट्रामध्ये अठरा लक्ष कर्मचारी आहे. पण जेव्हा वित्तमंत्री झालो तेव्हा लक्षात आलं की अठरा लक्ष कर्मचारी हे सरकारी नाही आहे. सरकारी कर्मचारी पाच लक्षच आहे, बाकी तेरा लक्ष हे जिल्हा परिषदचे शिक्षक, अनुदानित शाळेंचे शिक्षक किंवा निमशासकीय कार्यालयामध्ये असणारी कर्मचारी आहे. मग तुम्ही विचार करा की तेरा कोटीपैकी जे पाच लक्ष कर्मचारी सरकारी कर्मचारी आहे त्यापैकी तुम्ही एक आहात. हा भाव जर तुम्ही मनात घेतला तर तुमच्या लक्षात येईल की तेरा कोटी मध्ये फक्त पाच लक्ष सरकारी कर्मचारी आहे आणि यापैकी आपण एक आहोत. आपण ही नियुक्तीपत्र घेतल्यावर मला विश्वास आहे की आई वडिलांचा आशीर्वाद घेतलाच असाल, घेतला नसेल तर निश्चितपणे ज्या मातेने नऊ महिने गर्भामध्ये आपलं पालनपोषण केलं तिला नमन करा. ही जी हातात आलेला हा नोकरीचा आदेश, आई वडील आपला परिवार यांच्यासोबत आनंद साजरा करा. ज्यांचं लग्न झालं असेल त्यांनी पत्नीसोबत पतीसोबत आनंद साजरा करा, कारण आजपासून तुम्ही खरं तर एका नवीन युद्धावर निघणार आहात. देशाचा जवान हा सीमेचं संरक्षण करतो, पण तुम्ही असे सैनिक आहात की ज्यांना पृथ्वीच्या पर्यावरणाचं संरक्षण करायचं आहे. आणि यासाठी आपल्या घरी जे कोणी वरिष्ठ असतील, ज्येष्ठ असतील, त्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. आजपासून जंगल से जीवन के मंगल तक हे आपलं घोषवाक्य आहे आणि या घोषवाक्यानुसार तुमचा प्रवास निश्चितपणे होईल हा मला विश्वास आहे. मी जेव्हा वनमंत्री झालो तेव्हा माझ्या मनात एकच विचार असायचा की देशामधला सर्वात उत्तम वन विभाग हा महाराष्ट्राचा असावा, कारण हे राष्ट्र जर महा व्हायचं असेल तर महाराष्ट्राच्या मदतीशिवाय, योगदानाशिवाय हे राष्ट्र महा होऊ शकत नाही.
आणि ही जबाबदारी घेऊन तुम्ही या वन अकादमीमध्ये आलात. खरं तर मला कधी कधी अभिमान वाटतो की माझ्या कार्यकाळात मी हे वन अकादमी केली, Bamboo Research and Training Centre केलं, अनेक विभागीय कार्यालय बांधले. साधं पोंभुर्ण्याचं विश्रामगृह जरी तुम्ही गेलात तर मुंबईच्या सह्याद्रीची एक छोटी प्रतिकृती तयार झाली. जेव्हा इतर विभागाचे सरकारी अधिकारी इथे येतात तेव्हा बांधकाम विभागाचं विश्रामगृह नाही, वन विभागाच्या विश्रामगृहाला प्रायोरिटी देतात. आणि त्या दिवशी तर मला सर्वात जास्त आनंद झाला जेव्हा वा-, बांधकाम विभागाचे अधिकारी इथं आल्यानंतर स्वतःच्या विश्रामगृहात राहिले नाही, ते पोंभुर्ण्याच्या वन विभागाच्या विश्रामगृहात राहिले. तेव्हा मग आनंद झाला की वन विभागाची प्रगती हे निश्चितपणे इतर विभागांनी आपल्या विभागाच्या संदर्भातलाही अभिमान बाळगावा अशी ही प्रगती आपली होते आहे. आता ही थांबता कामा नये. अभी हमें रुकना नहीं है, हमें थकना नहीं है. जगामधलं उत्तम कार्य आमचं व्हावं. मी मागच्या महिन्याच्या पाच तारखेला जेव्हा आसाममध्ये गेलो, गुवाहाटीमध्ये, आणि आशिया खंडातील रेंजर्स असोसिएशनचा कार्यक्रम होता, जेव्हा तिथं असणारे इतर देशाचे लोक आपल्या महाराष्ट्राकडे पायोनियर या नजरेने बघतात तेव्हा वन विभागाची जबाबदारी वाढते. एकाने म्हटलं ते खरं आहे, जब आप कोई अच्छा काम करते हो तो उसकी सबसे बड़ी सजा होती है कि आपको निरंतर अच्छा काम करना होता है, हम रुक नहीं सकते. आज तुम्ही या वन विभागाच्या परिवारात आला आहात. मी सदिच्छा देतो, शुभकामना देतो. ही वाघाची भूमी आहे. जगातले सर्वात जास्त वाघ या चंद्रपूर जिल्ह्यात आहे. आणि नुसतं वाघाचीच भूमी नाही, ही सागाची ही भूमी आहे. प्रभू रामाच्या मंदिराला इथूनच एफ डी सी एमच्या माध्यमातून आपण सर्व टीक पाठवलं. म्हणजे जगातला कोणत्याही एकशे त्र्याण्णव देशापैकी कोणताही रामभक्त येऊ द्या, जाना तो वन विभाग के दरवाजे से ही. नवीन संसद भवन तयार झाली. कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि कामरूप पासून कच्छ पर्यंत खासदार कुठचाही असू द्या, आपलेच दरवाजे आहे संसद भवनाला. जाना तो वन विभाग के दरवाजे से ही. ज्या दिवशी वन विभागाचा दर-, दरवाजा बंद झाला, कितीही शक्तिशाली खासदार असू द्या, त्याला संसदेत मात्र जाता येणार नाही, दरवाजा आपला आहे.
आणि यासाठी मी तुमच्यावर जबाबदारी देतोय की ही वन अकादमी ज्याचं नाव चंद्रमा आहे, तर आयुष्यात एकच संकल्प करा. हा एक आदेश म्हणजे एक बारा बाय आठ इंचाचा कागद नाही आहे. हा कागद तुमच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंदाची सुरक्षा देणारी ही शक्तिशाली कागद आहे. आणि हा आदेश जिथं तुम्ही घेतात त्या सर्व परिसराचं नाव आहे चंद्रमा. तर तुम्हीही आयुष्यात इथून जाताना चंद्रासारखी कामामध्ये शीतलता जनतेला प्राप्त होईल असंच काम करण्याचा संकल्प घेऊन जा. जिथं चूक असेल तर वाघाची भूमी आहे, वाघासारखे तुटून पडा, पण जनता जनार्दन आहे, त्यांच्यासाठी आपली नियुक्ती झाली आहे हे विसरता कामा नये. मनापासून सेवा करा. आता नोकरीचा आदेश घेतला तर हा जन्म तर सार्थकी लागला, पण वनाची सेवा करा, पुढचे दहा जन्म सार्थकी लागेल हा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना सदिच्छा देतो, शुभकामना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.